भाऊ, आजपासून आपण या ठिकाणी किल्ले रायगडच्या पायथ्याजवळ आलात आणि आताच अभिवादन केलेलं आहात जिजाऊंना. कशी रणनीती असेल, काय आंदोलन असेल?
हा, मा जिजाऊचं आताच वंदन आम्ही केलं आणि रायगडाच्या या पायथ्याशी ज्या शिवराज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाच्या देठालाही हात लावू नये असा राजवटी कारभार पुन्हा या देशात चालू व्हावा. अर्थातच आपण जर पाहिलं तर सगळीकडे महागाई वाढत आहे, प्रत्येक गोष्टीची किंमत वाढली, पण दिव्यांगांचं मानधन वाढत नाही. त्यांना दर महिन्याला भेटणारं मानधन चार चार महिने भेटत नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली, परंतु ती सुद्धा बजेटमध्ये दिसत नाही. एकंदरीत ह्या सगळ्या मागण्या घेत आज सोयाबीनचे भाव असेल, धानाचे असेल, एकंदरीत सगळ्या शेती मालाचे भाव पूर्णतः खाली आलेले आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीचं लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या मागण्या सरकार दरबारी मागण्या मांडण्यासाठी आज आम्ही तीन दिवस म्हणजे आजपासून तर तेवीस मार्च म्हणजे शहीद दिवसापर्यंत अन्नत्याग आंदोलन मी करतो आहे आणि मग त्यानंतर तेवीस तारखेला पुढची रणनीती आम्ही ठरवू.
हो, आपण देखील सत्तेमध्ये सहभागी होतात, मंत्री म्हणून कामकाज पाहिलं होतं. एकंदरीत ही जी काय महागाई वाढली किंवा काही दिव्यांगांना न्याय मिळत नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, कुठेतरी लाडकी बहीण योजनेचा याला फटका बसतोय का?
नाही, मला असं वाटतं का लाडकी बहीण हे नाममात्र आहे. त्याच्यापेक्षा एकंदरीत बजेटमध्ये शेतकरी, मजूर, कष्ट करणाऱ्यांचं कुठेही स्थान दिसत नाही. तुम्ही जर बजेट जर वाचलं केंद्राचं आणि राज्याचं, दोन्ही बजेटमध्ये ना दिव्यांगासाठी तरतूद आहे ना शेतकऱ्यासाठी आहे. ज्या ज्या काही तरतुदी आहे त्या नियमित ज्या काही होत्या त्याच्याशिवाय दुसऱ्या कुठेही बजेटमध्ये स्थान शेतकऱ्यांना, मजुरांना आणि तुमच्या दिव्यांगांना दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आज तुम्ही जर पाहिलं का देशाचं चित्र धर्माशिवाय कुठलाही पक्ष, मग ते काँग्रेस असू दे का भाजप असू दे, धर्म आणि जातीच्याच आधारावर राजकारण होतं. त्यासाठी मूलभूत गरजाची काही फार गरज राहिली नाही. मी काल म्हटलं होतं का हिंदूंना पण पोट असतं, प्रत्येक धर्मातल्या माणसाला पोट आहे हे विसरले काय राज्य करते, अशा प्रकारची एक व्यवस्था आहे. आणि मग याची जाणीव करण्यासाठी खरं हे अन्नत्याग आंदोलन आपण करतोय.
अडीच वर्षापूर्वी शिंदे सरकारच्या काळात पण आपण सत्तेमध्ये होतो, आता सत्तेत नाही. तर या कंडिशनला सरकारच्या अडीच वर्षांनी आताच्या कारभारावरती तुम्ही समाधानी आहात काय?
नाही, बिलकुलच नाही. खरं तर शिंदे साहेबांनी दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं, नवीन मंत्रालय दिव्यांगांना दिलं, पण त्याच्यासाठी तरतूद मात्र काही ठेवली नाही. चौदाशे कोटीची तरतूद ठेवली, त्यातले बाराशे कोटी रुपये हे फक्त पगारासाठी खर्च होतं आणि एक ते एक करोडच्या जवळपास दिव्यांगासाठी फक्त दोनशे कोटीची आहे, त्याच्यात विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे. म्हणजे सोळाच्या कायद्यानुसार पाच टक्के निधी हा राज्य सरकारनं राखीव ठेवला पाहिजे, म्हणजे पंचवीस हजार कोटी ठेवले पाहिजे, ते पण ठेवत नाही. म्हणजे दिव्यांग मंत्रालय स्थापन करून नाही चाल चालेल, त्यासाठी निधीची तरतूद असल्याशिवाय त्या दिव्यांग मंत्रालयाला अर्थ उरणार नाही. तर मानधन जर पाहिलं तर बाकी राज्यामध्ये चार हजार आहे आणि इथं फक्त चौदाशे पंधराशे भेटतं आणि ते सुद्धा चार चार महिने भेटत नाही. केंद्र सरकार फक्त दोनशे रुपये देतं कित्येक वर्षापासून, म्हणजे इंदिरा गांधीपासूनचे हे दोनशे केंद्र सरकारनं अजून बदलवलेच नाही, ते तेवढेच आहे. नाव दिलंय मोदी सरकारनं दिव्यांग, पण योजना पैसे मात्र तरतूद केली नाही. माझं असं म्हणणं आहे का अडचणीनुसार योजना असल्या पाहिजे, श्रममूल्यावर आधारित खऱ्या अर्थानं त्याला मूल्य दिलं पाहिजे. इथं श्रमावर जो जगतं, श्रम करून जगतं तो मरतं आणि अडचणीत असणाऱ्या माणसासाठी सरकार धावून येत नाही आणि मग फक्त राजकीय लाभासाठी योजना इथं निर्माण केल्या जातं आणि त्याच्यामुळं या देशाचं वाटोळं होतंय. आजही राज्याची स्थिती जर पाहिली तर बुलढाण्याच्या चौतीस वर्षाच्या युवकानं पाणी भेटलं नाही शेतीला म्हणून आत्महत्या केली आहे.
ज्या
म्हणजे.